खटाव तालुका मिरज इथं श्री सोमेश्वर मंदीरामध्ये श्रावण महिन्यात श्रावणमास प्रवचन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेल्या पाच वर्षापासून श्री सोमेश्वर मंदिरामध्ये श्रावणमास महिन्यामध्ये शेवटच्या सोमवारच्या अगोदर पाच दिवस बेळंकीचे महाराज श्री एकशे आठ गुरु शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांचे प्रवचन ठेवून श्रावण सोहळा कार्यक्रम करण्यात येतो. यावर्षी सुद्धा श्रावण महिन्यात बावीस ऑगस्टपासून ते दोन सप्टेंबरपर्यंत प्रवचन आणि श्री सोमेश्वर देवास रुद्र अभिषेकाचा कार्यक्रम करण्यात आला. सलग पाच दिवस संध्याकाळी सद्गुरू श्री शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजी बेळंकी यांचे प्रवचन ठेवण्यात आले होते. दळवीवाडी येथील भजनी मंडळाचे भजनाचे कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तसेच गावातील गुरुमाऊली हरिपाठ महिला भजनी मंडळाचा शिवपाठ ठेवण्यात आला होता. शेवटच्या सोमवारी दिनांक दोन सप्टेंबर रोजी श्री सोमेश्वर देवास रुद्र अभिषेक करण्यात आला. दररोज प्रवचनानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. श्रावण सोहळा कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिला व पुरुष सद्भक्त मोठ्या संख्येने सत्संगामध्ये भाग घेतला होता. श्रावण महिन्यात सत्संग करण्यात आल्यामुळे ज्येष्ठ व श्रेष्ठ नागरिकांकडून आयोजकांचे कौतुक होत आहे.